बाबा परदेशी आज तुमच्या सोबत आहे, काय समजायचं?
बाबा परदेशी आमचे मित्र आहेत. मी आत्ताच बोललो, तुम्हाला जो माणूस आवडतो, जो समाजासाठी कार्य करतो, त्याच्यावर आपण जायला पाहिजे. आणि बाबांनी आयुष्य घालवलं शिवधनुष्यासाठी, तुम्हाला पटणार नाही. खूप मोठा काळ त्यांनी घालवला. मधल्या काळामध्ये त्यांची अडचण मोठी झाली, म्हणून त्यांनी शेठचं पण नेतृत्व मान्य केलं, मोठ्या शेठचं, वल्लभ शेठचं. पण आता वल्लभ शेठच राहिले नाही, त्यांनाही त्यांच्या आयुष्यात खूप अडचणी आल्या. ठीक आहे, आता हा राजकारणाच्या पलीकडचा भाग आहे. परंतु ज्यावेळेस संतोष शेठ आले गावाला माझ्याबरोबर, आता एवढ्या या 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये जे काही संतोष शेठनी कामकाज चालू केलं आपल्या सर्वांच्या साक्षीने, त्यांना बाजार समितीमध्ये सुद्धा यश मिळालं. त्या बाजार समितीला सुद्धा दिवस रात्र पळाले बाबा शेठ आमचे, दिवस रात्र. आणि एक मैत्रीचं नातं हे असं आहे, एक जबाबदारीचं नातं असतं. आणि मग त्यांचा मित्र उभा आहे, त्यामुळे त्या सकाळपासून दौऱ्यामध्ये आहेत. आणि धनुष्यबाणाला विजय घेतल्याशिवाय, धनुष्यबाणाचा विजय गुलाल घेतल्याशिवाय बाबाशेठ परदेशी तोपर्यंत शांत झोपू शकत नाही, हा विश्वास मला आहे. त्यामुळे आम्ही मित्र आहोत, आम्ही एकत्र काम करणार आणि 100% याच्यामध्ये आपण या निवडणुकीला सामोरं जाणार.